जगातील काही अनोखे आणि दुर्मिळ प्राणी जे त्यांच्या वैशिष्ट्यांसाठी प्रसिद्ध आहेत, त्यातले काही. ऑक्टोपस. ऑक्टोपस एक अत्यंत बुद्धिमान समुद्र प्राणी आहे. त्याच्या शरीराला 8 अंगे असतात आणि तो कधीही रंग बदलू शकतो. काही ऑक्टोपस जलचर खूप चपळ असतात आणि स्वतःला लपवण्याची क्षमता असते. दुसरा दुर्मिळ प्राणी आहे फिंगर लाईन फिश. हा समुद्रातील एक अत्यंत रंगीबेरंगी मासा आहे. याच्या शरीरावर तिरकी पट्टे असतात आणि तो आपल्या उंच झालेल्या शिशांचा उपयोग करून शिकार करतो. तिसरा अनोखा व दुर्मिळ प्राणी आहे ब्लॅक स्वान. साधारणतः स्वान पांढऱ्या रंगाचा असतो, परंतु ब्लॅक स्वान हा काळ्या रंगाचा असतो. हे ऑस्ट्रेलियात आढळतात. चौथा अनोखा व दुर्मिळ प्राणी आहे ॲमेझॉन रिव्हर डॉल्फिन. हा डॉल्फिन फक्त ॲमेझॉन नदीत आढळतो. त्याच्या शरीराचा रंग गुलाबी आणि त्याची आकारमान खूप वेगळी आहे. याला बोटो असेही म्हटले जाते. पाचवा अनोखा प्राणी आहे येती क्रॅब. हा एक अत्यंत दुर्मिळ समुद्रातील क्रॅब आहे जो 2005 मध्ये शोधला गेला. याच्या पायावर विशेष प्रकारचे केस असतात, त्यामुळे त्याचे नाव येती क्रॅब ठेवण्यात आले आहे. सहावा प्राणी आहे कोआला. कोआला हा एक गोड प्राणी आहे जो ऑस्ट्रेलियात आढळतो. हा प्राणी बहुतेक वेळा झाडावर आराम करत असतो आणि त्याची दीर्घकाळ झोपणे ही एक विशेषता आहे. सातवा अनोखा प्राणी आहे पांडा. पांडा हा एक अत्यंत गोड आणि दुर्मिळ प्राणी आहे. त्याची काळी आणि पांढरी रचनाही त्याला एक विशेष स्थान मिळवून देते. आठवा प्राणी आहे मॅटलो. हा समुद्रातील एक अतिशय रंगीबेरंगी आणि शक्तिशाली प्राणी आहे. त्याच्या शिशांचा उपयोग तो अचूकपणे शिकार करण्यासाठी करतो आणि त्याचे तंत्रज्ञान अत्यंत चपळ असते. ही सर्व प्राणी निसर्गातील विविधतेचे आणि अद्वितीयतेचे प्रतीक आहे. हे होते जगातील सर्वात दुर्मिळ प्राणी. जर असा एखादा प्राणी तुम्ही पाहिला असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तरीही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you video पाहिल्याबद्दल.